नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अंकिता आणि तुम्ही पाहत आहात fashion Tailor channel. आज आपण कुर्तीचा स्टिचिंगचा पार्ट पाहणार आहे. आपण कुर्ती कट केलेल्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. जर तुम्ही तो पाहिला नसेल तर तो, तो तुम्ही पाहून पहा. मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. सर्वप्रथम आपण अस्तरवरती गळा गळ्याचं मार्किंग करून घेऊया आणि आपण पान गळ्याचा शेप ड्रॉ करणार आहे. तर आपण पान गळ्याचा शेप ड्रॉ करून घेऊया. या पद्धतीने आपला पानगळाचा शेप ड्रॉ झालेला आहे. तो आपण थोडासा अजून डार्क करून घेऊया आणि आता हा आपण कट करून घेऊया. आता आपण अस्तरवरती मेन फॅब्रिक ठेवून अस्तर जॉईन करून घेऊया. आता ही सरळ बाजू आहे माझी, आपण शोल्डरचा सेंटर काढून घेऊया. आणि इथे एक नॉच देऊन घेऊया. आता आपण ओपन करूया आणि अस्तरला सरळ बाजूने ठेवून घेऊया. सेंटरवरती अस्तरचा गळा आला पाहिजे, या पद्धतीने सेट करून घेऊया. आता आपण गळ्याच्या साईडने शिलाई मारून घेऊया. आता आपण मधला जो पॅच आहे तो कट करून घेऊया आणि अस्तरला पलटी करून घेऊया. गळा पलटी करून घेतलेला आहे. आता गळ्याला वरच्या साईडने एकदम कडन शिलाई मारून घेणार आहे आपण.
आता आपण गळ्याला शिलाई मारून झालेली आहे. आता अस्तरला संपूर्ण साईडने जॉईन करून घेऊया. जॉईन करताना कुठेही फुगा येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. या पद्धतीने आपला अस्तर लावून झालेला आहे फ्रंट पार्टला. आता आपण बॅक पार्टला अस्तर लावूया. इथं आपला गळा जॉईन करून झालेला आहे. गळ्याला आपण ही लेस लावून घेतलेली आहे, जी आपल्याला साडीच्या ह्याच्यामधूनच मिळाली होती, तीच लेस आपण गळ्याला अटॅच करून घेतलेली आहे. आता आपण स्लीव्ह जॉईन करून घेऊया. स्लीव्ह स्लीव्ह मी फुल स्लीव्ह कटिंग केलेली आहे. जर तुम्ही फुल स्लीव्ह कशी कट करायची हे माहित नसेल तर माझ्या चॅनलवरती थ्री फोर स्लीव्हचा जो पॅटर्न आहे तो तुम्ही पाहू शकता. त्याच्यामध्ये फक्त आपण आपल्याला उंची वाढवायची आहे, बाकीचं कटिंग सेम असेल. या पद्धतीने कटिंग करून स्लीव्ह जॉईन करून घेऊया. सर्वप्रथम आपण सेंटर पासून स्लीव्हला जॉईन करून घेऊया. आता आपण दुसऱ्या साईडने स्लीव्हला जॉईन करण्यासाठी स्लीव्हला खालच्या साईडने पलटी करून घेऊया. याच आता आपली स्लीव जॉईन करून झालेली आहे. आता आपण कडेने एक शिलाई मारून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपण फिटिंग करणार आहे. सर्वप्रथम आपण कडेने एक शिलाई मारून घेऊया. ही शिलाई आपण साईड कटला जे नॉच मारलेला आहे तिथपर्यंत मारून घेणार आहे आणि तिथून आपण लॉक करून बाहेर काढायची आहे ती शिलाई. याच पद्धतीने आपण दुसऱ्याही साईडला शिलाई मारून घेऊया. आता आपली जी फिटिंगची लाईन आहे तीच आपण त्याच्यावरतीच आपण फिटिंग करून घेणार आहे दोन्ही साईडनी सेम याच पद्धतीने. खालच्या साईडने इथे लॉक करून घ्यायचं आहे.
आणि स्लीवला आपण इथल्या साईडने साडेतीन वरती मार्क करून शिलाई मारून घेऊया. आता आपण साईड कट कसं साईड कट कसं बनवायचं हे तुम्हाला दाखवते. सर्वात प्रथम आपण या पद्धतीने एक फोल्ड करायचा, नंतर ना एक अजून एक फोल्ड करून घ्यायचा आणि कडेने शिलाई मारून घ्यायची. आता हे साईड कट आपली सर्वात महत्त्वाचे पार्ट असतो, तो तुम्ही व्यवस्थित पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. जर तुम्हाला हे जमत नसेल तर तुम्ही या याला प्रेस पण करून सेट करून घेऊ शकता. आता आपण जिथे लॉक केलेलं आहे त्याच्यावरती घेणार आहे शिलाई. आता याला आडव्या पद्धतीने या पद्धतीने फोल्ड करायचं आहे. हे बघा, कॅमेऱ्यात व्हिडिओ दिसत आहे, या पद्धतीने तुम्ही फोल्ड करा. ही स्ट्रेट लाईन आपण खाली ड्रॉ करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपलं टॉप कंप्लीट झालेलं आहे. फ्रंट साइडने फोल्ड करण्यासाठी डिझाईन होते म्हणून आपण फोल्ड केल्याने, बॅक साइडने फक्त आपण टर्न करून दोन शिलाई मारून घेतलेल्या आहे. आपला आपला सुंदर असा टॉप तयार झालेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.